नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सुळकुड कृती समितीच्या पदाधिकारी यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. रक्ताचे पाट वाहिले तरी इचलकरंजी शहराला एक थेंबही पाणी देणार नाही अशी भूमिका घेऊन श्री पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सुळकुड पाणी योजनेला विरोध केला होता. या भूमिकेच्या कारणावरून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना इचलकरंजी शहरास येण्यास सुळकुड कृती समितीने विरोध करून प्रांत कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केले असता सुळकुड कृती समितीचे मदन कारंडे, सदा मलाबादे, राहुल खंजिरे, विकास चौगले, अभिजित पटवा, माजी नगरसेवक अब्राहम आवळे, अमोल भाटले, सुहास जांभळे, राम आडके असे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यांना इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलिसांनी घेतले ताब्यात.
आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतला, काळे झेंडे दाखवून निदर्शने करण्याचा. पोलिसांनी पोलीस बळाचा वापर करून आम्हाला तिथून हटकण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही त्याच जागेवर ठिय्या मारून घोषणाबाजी केल्यानंतर पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेऊन इथं आणलेलं आहे. मी या निमित्तानं इचलकरंजी नागरिकांना पण आवाहन करतो आणि या प्रशासनाला सांगू इच्छितो की इथून पुढे जे जे मंत्री येतील त्यावर तुम्हाला हीच कंडिशन करायला लागणार आहे. कुठल्याही मंत्र्याला आम्ही सुखासुखी इचलकरंजीत येऊ देणार नाही. तुम्हाला ही प्रोसेस राबवायला लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही आम्हाला आमच्या मंजूर हक्काच्या योजनेचं पाणी देत नाही तोपर्यंत हा लढा याच्यापेक्षा सुद्धा तीव्र होईल. धन्यवाद.
असलेल्या शहरातील माता भगिनींचा, तरुणांचा, सर्व नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न हा पाणी प्रश्न आहे. उद्याच्या काळामध्ये इचलकरंजी वीस वीस वर्ष भरतील पाणी आणि वाढणारी लोकसंख्या आणि आता सध्या असलेली पाण्याची टंचाई ही बघता नवीन पाणी योजना आणि ती योजना होणं हे सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यातला भाग आहे. सुळकुड ज्या वेळेला इचला वारणे वारणेत होती ती पाणी योजना थांबली गेली. आता सुळकुड पाणी योजना थांबवायचा घाट ह्या प्रशासनाच्या माध्यमातून आणि काही मोजक्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या मतदारसंघापुरता हे घेऊन ते हे कडस्थान इचलकरंजी
काळे झेंडे दाखवायच्या वेळेला त्या ठिकाणी अटक केलं. म्हणजे नेमकं या सरकारला सर्वसामान्याबद्दल आस्था आहे का नाही अशा पद्धतीचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्याबद्दल मी या इचलकरंजी शहराच्या वतीनं, कृती समितीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो आणि प्रशासनाने या निमित्तानं जागा व्हावं, अन्यथा हे आंदोलन प्रचंड मोठं या इचलकरंजी वासियांच्या माध्यमातून होईल अशी त्या ठिकाणी मी त्यांना जाणीव करून देतो.